दहीहंडीचा इतिहास व परंपरा, श्रीकृष्णाच्या बाललीलापासून ते आजच्या जल्लोषी उत्साहापर्यंतचा प्रवास. श्रीकृष्णाच्या बाललीला आणि दहीहंडीचा उगम कसा झाला होता? स्वातंत्र्यपूर्वी काळातील दहीहंडी कशी होती? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी तन्वी सुनील, NewsUncutच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. भारताची संस्कृती, परंपरा आणि सण उत्सव हे नेहमीच लोकांना एकत्र आणणारे, आनंद वाटणारे आणि सामाजिक ऐक्य वाढवणारे ठरले आहेत. त्यामध्ये जन्माष्टमीला साजरा होणारा दहीहंडी उत्सव विशेष महत्त्वाचा आहे. श्रीकृष्णाच्या बाललीलापासून प्रेरित हा सण आज महाराष्ट्रात, विशेषतः मुंबई आणि आसपासच्या भागात जल्लोष, उत्साह आणि थरार यांचं प्रतीक झालं आहे. चला तर या दहीहंडीच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. श्रीकृष्णाच्या बाललीलांमधून दहीहंडीची परंपरा रुजली. गोकुळात माखणचोर म्हणून ओळखला जाणारा कृष्ण आपल्या सख्यांसह उंचावर ठेवलेले दही लोणी माठ फोडून खात असे. गोपिकांना माठ उंच लटकवले तरी श्रीकृष्ण पिरॅमिड करून ते फोडत असे. त्याच आठवणीतून दहीहंडी उत्सव साजरा केला होता. हा फक्त खेळ नसून ऐक्य, धैर्य आणि भक्तीचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात दहीहंडी सामुदायिक आनंदाचा आणि सांस्कृतिक एकताचा सण बनला. स्वातंत्र्यापूर्वीतील काळातील दहीहंडी कशी होती? ब्रिटिशांच्या काळातील दहीहंडी हा केवळ धार्मिक सण न राहता सामाजिक एकताचं प्रतीक बनला. इंग्रजांच्या दडपशाहीविरुद्ध लोक एकत्र येऊन दहीहंडीच्या निमित्ताने समाजात जागृती घडवत. याच कारणामुळे दहीहंडीला स्वातंत्र्य लढ्यात एक प्रकारचं सामाजिक व्यासपीठ मिळालं. चला तर मग पाहूया आजची जल्लोषी दहीहंडी उत्सव नेमका कसा आहे. आजचा दहीहंडीचा सण महाराष्ट्रात, विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर शहरांमध्ये भव्य स्वरूपात साजरा होतो. शहराच्या गल्लीबोळात, मैदानात किंवा चौकांमध्ये मोठमोठ्या हंड्या लटकवल्या जातात. या हंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथक तयार होतात. गोविंदा पथकातील तरुण तरुणी पांढऱ्या कपड्यांमध्ये डोक्यावर पट्टी बांधून डफाच्या तालावर गजरात उत्साहाने मैदानात उतरतात. दहा पंधरा मजली मानवी मनोरे तयार करून गोविंदा पथक हंडी फोडते. आजकाल या दहीहंड्यांना प्रायोजकता, बक्षिसं आणि सकारात्मक रंग चढलेला आहे. काही ठिकाणी लाखो रुपयांची बक्षिसं ठेवली जातात. त्यामुळे हा सण केवळ धार्मिक न राहता मनोरंजनाचा आणि थरार यांचा संगम झाला आहे. दहीहंडीमुळे टीम वर्क, एकजूट आणि परस्पर विश्वास या मूल्याची जाणीव होते. खालचा गोविंदा आधार देतो, मधले समतोल राखतात, तर वरचा गोविंदा यशस्वीपणे हंडी फोडतो. ही प्रक्रिया समाजातील परस्पर सहकार्याचं सुंदर प्रतीक आहे. दहीहंडी सण जसा भव्य झाला, त्यात काही धोके आणि वादही निर्माण झाले.
उंच मानवी मनोरे रचताना अपघात होऊन जखमी होणाऱ्या गोविंदांची संख्या वाढली, ज्यामुळे न्यायालयाने सुरक्षा नियमावली घालून दिली. अठरा वर्षाखालील मुलांना दहीहंडीत भाग घेऊ नये. मानवी मनोऱ्यांची उंची मर्यादित ठेवावी. हेल्मेट, सेफ्टी गिअर, जाळीचा वापर करावा. या नियमांमुळे उत्सव अधिक सुरक्षित करण्याचा प्रयत्न झाला. आज दहीहंडी फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर परदेशातला भारतीय समाजाने हा उत्सव नेला आहे. अमेरिकेत, युके, ऑस्ट्रेलिया तसेच गल्फ देशांमध्ये दहीहंडी साजरी केली जाते. भारतीय संस्कृतीची छटा जागतिक स्तरावर पोहोचवणारा हा सण ठरला आहे. दहीहंडी हा केवळ माठ फोडण्याचा खेळ नाही, तर ही ती श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक एकतेची सजीव परंपरा आहे. श्रीकृष्णाच्या बाललीलापासून सुरुवात झालेला हा उत्सव आज लाखो लोकांना आनंद देतो. यात धैर्य, शौर्य, टीम वर्क आणि भक्तिभाव याचं दर्शन घडतं. म्हणूनच दहीहंडी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग ठरली आहे. बदलत्या काळानुसार स्वरूप बदलत असलं तरी तिचा गाभा, श्रद्धा, ऐक्य आणि उत्सव अजूनही तितकाच जिवंत आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.